नागपूर गोवा द्रुतगती मार्ग, ज्याला शक्तिपीठ द्रुतगती मार्ग म्हणून ओळखले जात आहे, तो महाराष्ट्रातील बारा आणि गोव्यातील एका जिल्ह्यातून जाणार आहे. हा मार्ग यवतमाळ, हिंगोली, नांदेड, परभणी, लातूर, बीड, धाराशिव, सोलापूर, कोल्हापूर, सिंधुदुर्ग आणि पत्रादेवी म्हणजे उत्तर गोवा या जिल्ह्यांना जोडेल. हा द्रुतगती मार्ग नागपूरच्या दक्षिणेस सातशे एक किलोमीटर अंतरावर असलेल्या वर्धा येथील समृद्धी महामार्गाला जोडला जाणार आहे. तर आज आपण पाहणार आहोत कोल्हापूर जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यातील कोणत्या कोणत्या गावातून हा महामार्ग जाणार आहे. नमस्कार, मी निलोप्रभा आणि आपण पाहताय शाहू न्यूज महाराष्ट्र. दोन हजार तेवीस मध्ये समृद्धी महामार्गाच्या धर्तीवर शक्तिपीठ महामार्ग बांधण्याची घोषणा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली होती. हा महामार्ग राज्यातील तीन शक्तिपीठांना जोडणार असल्याने या महामार्गाला शक्तिपीठ महामार्ग असे नाव देण्यात आले आहे. राज्यातील सर्वात लांब असा हा सुपर एक्सप्रेस वे असेल. हा महामार्ग आठशे पाच किलोमीटर लांबीचा आणि सहा लेन प्रवेश नियंत्रित द्रुतगती मार्ग आहे. हा ग्रीनफील्ड हायवे नागपूर ते थेट गोव्याला जोडेल. शक्तिपीठ महामार्गाने कोल्हापूरची करवीर निवासिनी अंबाबाई, तुळजापूरची तुळजाभवानी, नांदेडमधील माहूरची रेणुका देवी ही तीन शक्तिपीठे जोडली जाणार आहेत. यासोबतच परळी वैजनाथ आणि औंढा नागनाथ या दोन ज्योतिर्लिंग तीर्थक्षेत्रांनाही हा मार्ग जोडला जाणार आहे. याशिवाय पंढरपूरचे श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर, नांदेडमधील गुरु गोविंद सिंग महाराजांचे गुरुद्वारा, सोलापूरचे सिद्धरामेश्वर मंदिर, पट्टणकडोली, कनेरी, आदमापूर, कारंजा लाड, अक्कलकोट, गाणगापूर, नरसोबाची वाडी, औदुंबर ही तीर्थक्षेत्रे देखील जोडली जाणार आहेत. बारा जिल्ह्यामधून जाणारा महामार्ग पुढे कोकण द्रुतगती महामार्गास गोवा महाराष्ट्र हद्दीवर जोडला जाणार आहे. त्यामुळे महाराष्ट्राची विदर्भ आणि कोकण ही टोके जोडली जात आहेत. शक्तिपीठ महामार्गामुळे बारा जिल्ह्यातील सत्तावीस हजार पाचशे एकरांची जमीन हस्तांतरित होते. या सहा पदरी महामार्गावर सव्वीस ठिकाणी इंटरचेंज असून अठ्ठेचाळीस मोठे पूल, तीस बोगदे, आठ रेल्वे क्रॉसिंग उभारण्यात येणार आहेत. साहजिकच यामुळे प्रचंड मोठ्या प्रमाणात निसर्गाची हानी होणार असून अपरिमित प्रमाणात वायू आणि ध्वनी प्रदूषण होणार आहे. यासाठी डोंगर पोखरून बोगदे निर्माण केले जाणार आहेत. तसेच अनेक ठिकाणी भर घालून ज्या छोट्या नद्या नाले आहेत ते मुजवले जाणार आहेत. त्यामुळे शेतकरी आणि पर्यावरण या दोघांसाठीही हा महामार्ग हानिकारक ठरणार आहे. त्यामुळेच या महामार्गाला कोल्हापूर जिल्ह्यातून कडाडून विरोध करण्यात येत आहे. शिरोळ, हातकणंगले, करवीर, कागल, भुदरगड तसेच आजरा या तालुक्यातील जमीनधारकांकडून या प्रकल्पाला विरोध दर्शवला जात आहे. या विरोधाचं कारण असं आहे की कृष्णा, पंचगंगा, कोयना, वारणा, वेदगंगा, दूधगंगा, भीमा, गोदावरी या नद्यांच्या काठी असलेली अत्यंत सुपीक आणि ओलिताखाली असलेली जमीन या महामार्गासाठी जाणार आहे.
या जमिनी येथील शेतकऱ्यांच्या जगण्याचं महत्त्वाचं आणि एकमेव साधन आहे. त्याही जमिनी जर संपादित केल्या तर बळीराजा हा अल्पभूधारक तरी होईल, नाहीतर भूमिहीन होणार आहे. यातील काही जमिनी या बारमाही बागायती असून बहुतांश जमिनी विमानतळ, रेल्वे स्थानक, रेल्वे कोच कारखाना, साखर कारखाना, औद्योगिक वसाहतीपासून जवळच आहेत. त्यामुळे या जमिनींची किंमत रोज वाढतच आहे. परिणामी या जमिनी जर संपादित केल्या गेल्या तर कधीही न भरून निघणारे नुकसान यामुळे होणार आहे. या भागात अल्पभूधारक शेतकरी मोठ्या प्रमाणात आहेत. या शेतकऱ्यांच्या थोड्या असणाऱ्याही जमिनी जर शक्तिपीठ महामार्गामध्ये गेल्या तर शेतकऱ्यांना उपजीविकेसाठी त्यांचं जगण्याचं एकमेव साधनही शिल्लक राहणार नाही. हीच इथल्या शेतकऱ्यांची भूमिका असून ती पूर्णपणे योग्यच आहे. महाराष्ट्रातील बारा जिल्ह्यातील तब्बल बारा हजार पाचशे एकर जमीन जाणार असल्यामुळे अनेक जिल्ह्यांमधून याला विरोध होत असून यामध्ये सर्वात जास्त विरोध हा कोल्हापूर जिल्ह्यातून होत आहे. कोल्हापूरमधील सहा तालुक्यातील सत्तावन्न गावांमधून हा महामार्ग जाणार आहे. कोल्हापुरातील ज्या सत्तावन्न गावातून हा महामार्ग जाणार आहे त्या गावांची यादी पुढील प्रमाणे आहे. करवीर तालुक्यातील दहा गावे असून त्यामध्ये सांगवडे, सांगवडेवाडी, हलसवडे, नेरली, विकासवाडी, कनेरीवाडी, कनेरी, वडगाव, कोगिल बुद्रुक, खेबवडे या गावांचा समावेश आहे. त्यानंतर हातकणंगले तालुक्यातील पाच गावे असून त्यामध्ये तिळवणी, साजनी, माझगाव, हातकणंगले व पट्टणकडोली ही गावे आहेत. शिरोळ तालुक्यातील चार गावांचा समावेश असून कोथळी, दानोळी, निमशिरगाव, तारदाळ ही ती गावे आहेत. कागल तालुक्यातील बारा गावे असून यामध्ये कागल, व्हन्नूर, सिद्धनेर्ली, एकोंडी, बामणी, भन्नाळी, कोनवडे, सावर्डे बुद्रुक, सावर्डे खुर्द, सोनाळी, कुर्णी, निढोरी या गावांचा समावेश आहे. भुदरगड तालुक्यातील एकवीस गावे असून त्यामध्ये आदमापूर, वाघापूर, मडिलगे बुद्रुक, मडिलगे खुर्द, निळपण, दारवाड, म्हसवे, गारगोटी, अक्कुर्डे, सोनारवाडी, पुष्पनगर, मडूर, करडवाडी, शेळोली, वेंगरुळ, सोनुर्ली, मेघोली, नवले, देवर्डे, कारिवडे, वनगुती या गावांचा समावेश आहे. तसेच आजरा तालुक्यातील पाच गावे असून यामध्ये दाभिल, शेळब, पारपोली, आंबाडे, सुलेरान या सर्व गावांमधून हा शक्तिपीठ महामार्ग जाण्याची शक्यता आहे. या प्रकल्पाची योजना आणि त्यामागचा हेतू हा सामान्य नागरिकांना प्रभावित करणारा असला तरी जैवविविधतेनं नटलेल्या अशा या निसर्गरम्य पश्चिम घाटाला धक्का बसणार असल्यामुळे सर्व वर्गातून याला विरोध होताना दिसत आहे. बळीराजाचा जगण्याचा आधारच जर नसेल तर भारतासारख्या कृषीप्रधान देशामधलाच शेतकरी भूमिहीन होईल. वास्तविक बघायला गेलं तर या महामार्गाची मागणी कोणीच केलेली नव्हती. असं असताना फक्त ठेकेदारांची शक्ती वाढवण्यासाठी कसलीच गरज नसताना हा महामार्गाचा घाट का घातला जातोय असा आरोप शेतकरी करताना दिसत आहेत. धन्यवाद. अशाच नवनवीन बातम्यांसाठी शाहू न्यूजला सबस्क्राईब करा.